Vitthal Vitthal जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. Shri Swami Samarth. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठू माऊलीच्या गजरासोबत आपण आज सुरुवात करूया. Ashadi Ekadashi. भगवंत विठुरायाची Ashadi Ekadashi अत्यंत पवित्र आणि भक्तांसाठी भक्तीची पर्वणी आहे. प्रत्येकजण माऊलीच्या प्रेमात आहे, भक्तीत आहे. भगवंताच्या एकादशीला प्रत्येकजण व्रत करतात. महिन्यातून दोनदा एकादशी येतात. त्याचप्रमाणे यावर्षी आषाढी एकादशीला जे कोणी उपवास करतात, श्रद्धा भक्ती अंतकरणाने केलेली पूजा अर्चना आणि उपवास देवापर्यंत पोहोचतात, अशा सर्व भक्तांची मान्यता आहे. एकादशीला उपवास करत असाल तर काय पदार्थ खावे आणि काय टाळावे याबद्दल ही माहिती आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आषाढी एकादशीला मोठी एकादशी मानल्या जाते. या दिवशी भरपूर जण उपवास करतात आणि ज्यांना उपवास जमत नाही ते निदान सात्विक भोजन घेतात. भगवंताला समर्पित केल्या जातात ती पिवळी फळे जसे केळ, आंबा या गोष्टी अत्यंत श्रद्धेने भक्त देवाला अर्पण करतात. उपवासादरम्यान याचा वापर अधिक केला जातो. इतर फराळांच्या वस्तू देखील वापरल्या जातात, जसे बटाटे आणि रताळे हे सुद्धा या दिवशी तुम्ही उपवासादरम्यान वापरू शकता. पण जे सात्विक भोजन घेतात त्यात काही टाळण्यासारख्या गोष्टी आहेत, काही भाज्या आहेत त्या तुम्ही वापरू नयेत, जसे वांगी नक्कीच या दिवशी टाळावे. निदान उपवास करत नसाल तर त्या दिवशी काही गरिष्ठ पदार्थ सेवन करण्याचे थांबवावे, ज्याप्रमाणे लसण, कांदा हे उग्र समजले जातात, त्याचेही सेवन टाळावे. एकादशीचा उपवास दोन्ही वेळेस फराळ करून केला जातो. जेवण एकदाही करता येत नाही, तेव्हा ज्यांना झेपते किंवा ज्यांच्या ज्यांनी होतात तेच शक्यतोवर उपवास करतात. लहान मुलांना उपवास होत नसेल तर त्या दिवशी साधे भोजन द्यावे. या दिवशी खिचडी किंवा भाताचे तांदुळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन देखील करत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी निदान हे तरी पाळावे, कारण यामुळे तुम्ही जर तुमची संपत्ती अधिक करण्यासाठी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर निदान एकादशीला भाताचे पदार्थ, तांदूळाचे पदार्थ खाणे टाळावे. याचे पालन केल्यास घरात खूप काही शुभ परिवर्तन घडून येते, खूप शुभचिन्ह दिसून येतात. फळांमध्ये सीताफळ, केळी, संत्री, सफरचंद अशी फळे देवांनाही आवर्जून दिल्या जातात, प्रसादातही वाटली जातात. श्री विठ्ठल भगवान भगवंताचे रूप आहे आणि विठू माऊली सोबत रुक्मिणी माता लक्ष्मीचे रूप आहेत. त्यामुळे त्यांना पंचामृताचा नैवेद्यही दाखवला जातो. त्यात नैवेद्य दाखवताना भगवंताला प्रिय असलेली हरिप्रिया म्हणजे तुळशीपत्र अवश्य ठेवावे. एकादशीचे व्रत करत असताना मनात सात्विक विचार असणे तितकेच महत्त्वाचे आहे. भगवंताची, परमेश्वराची, विठू माऊलीची सेवा करताना मनात, अंतःकरणात शुद्ध भाव असेल तर भगवंत नक्कीच प्रसन्न होतात. उपवास करणे हीही एक त्यातीलच परमेश्वराला, भगवंताला प्रसन्न करण्यासाठी केलेली भक्ताने आराधना आहे. तेव्हा तुम्हीही जर भक्तिभावाने, श्रद्धेने एकादशी करत असाल तर ती संपूर्णपणे भगवंताला समर्पित होते. ही Ashadi Ekadashi तुम्हा सर्वांना सुखाची, आनंदाची जाव, भरभराटीची जाव. तुमच्या मनातील सर्व इच्छा भगवंत माऊली पूर्ण करोत, हीच विठू माऊली चरणी प्रार्थना. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रियजनांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Vitthal Vitthal Jai Hari, Jai Vitthal Vitthal Jai Hari.